छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्याच्या मुलाचा हॉटेलमध्ये धुडगूस पाहायला मिळालाय. माऊली आमले असे या आरोपीचं मुख्य नाव आहे आणि हॉटेल बंद झाल्यानंतर मध्यरात्री जेवण दिलं नाही म्हणूनच हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. लाठ्या काठ्या, हॉकी स्टिक्स आणि रॉडनं हॉटेल कर्मचारी आणि मॅनेजरला बेदम मारहाण करण्यात आली आहे. 8 ते 10 जणांच्या टोळक्याला घेऊन जाऊन हॉटेलची तोडफोड करत कर्मचाऱ्यांना ही बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि छावणी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्याच्या मुलानं हा राडा घातल्याची माहिती आहे आणि या हॉटेलमध्ये या मुलाचा धुडगूस पाहायला मिळतोय. छावणी पोलीस ठाण्यात या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकची माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्याचा उल्लेख होतोय, कोणता हा नेता आहे, नाव समोर आलंय का आणि आरोपीला पकडण्यात आलेला आहे का, काय कारवाई करतायत पोलीस?
या प्रकरणी सध्या श्रद्धा गुन्हा दाखल झालेला आहे छावणी पोलीस ठाण्यामध्ये. हा जो सर्व प्रकरण आहे मध्यरात्रीच्या सुमारास घडला. ही हॉटेल बंद झाली होती आणि त्यानंतर हा जो माऊली आमले आहे हा त्याच्या मित्रासोबत त्या हॉटेलमध्ये गेला आणि त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितले की आता हॉटेल बंद झाले, त्यावरून हा सर्व वाद झाला. त्यांनी आपले जवळचे 7 ते 8 मित्र बोलावून त्या ठिकाणी हॉटेल कर्मचारी आणि मॅनेजरला या ठिकाणी बेदम मारहाण केलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व टोळकं तिथून निघून गेले. पोलिसांना जेव्हा पाचारण करण्यात आलं त्यानंतर हा सर्व टोळके निघून गेले. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुखांचा मुलगा असल्याची ही बातमी समोर येते आणि हा जो माऊली आमले आहे हा स्वतः एक युवा सेनेमध्ये कार्यरत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर का पदाधिकारी अशा पद्धतीने या ठिकाणी तोडफोड आणि धुडगूस घालत असले तर मग इतरांचं काय, असा प्रश्न देखील सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी आता गुन्हा दाखल केलेला आहे, पोलीस पुढील तपास करत आहे. श्रद्धा.
हो, ताजी माहिती घेत राहू. अगदीच गंभीर आहे सचिन, ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.